जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आता व्हिडिओ येतो एकदम जबरदस्त. ए पिल्लू तुझा कातील चोरा या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. आणि आत्ता जो सॉन्ग आहे मित्रांनो, आता तुम्ही पाहिलेला प्रिव्ह्यू, तो एकदम इंस्टाग्रामवरती एकदम ट्रेंडिंगला सुरू आहे मित्रांनो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्क आणि शेक इफेक्टचं जे बीटमार्कचं जे व्हिडिओ आणि व्हिडिओचं जे व्हिडिओ आहे मित्रांनो, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे आणि कॅपकट प्रोसुद्धा ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, प्ले स्टोअरवरून सुपर VPN हा ॲप डाउनलोड करून कनेक्ट करून घ्यायचं आहे सिंगापूरचं VPN. तर आता अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर ना सर्वात पहिल्यांदा इथे या सिंगापूरच्या याच्यावरती क्लिक करून ते आपल्याला सिंगापूरचं सर्व्हर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना कनेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर कनेक्ट झाल्यानंतर ना तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल कनेक्ट झाल्या झाल्या. तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला टेलिग्राम चॅनलवरून आपल्या हा CapCut Pro application pin केलेला आहे, आपल्याला एक नंबरला भेटून जाईल पिनड कमेंट्समध्ये. तर तो CapCut Pro application download करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओपन करायचं आहे. आता ओपन केल्या केल्या सर्वात पहिल्यांदा एकदम पहिला अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. तर तो अशा प्रकारे आहे, बघू शकता मित्रांनो इथे व्हिडिओ. तर हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर ना इथे लेअरवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती. त्यानंतर ना थोडंसं स्क्रोल करून बीटचं ऑप्शन बघायला भेटेल, त्या बीट्सच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला बीट्स ॲड करायचे आहेत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, एकदमच फोटो जिथे हलतंय तिथे बीट द्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बीट्स द्यायचेत. तर मी अजून एक दोन देऊन दाखवतो मित्रांनो.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बीट्स द्यायचे आहेत. त्यानंतर ना आपण पहिली बीट जिथे ॲड केली आहे त्या बीटवरती यायचं पहिले. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं इथे. त्यानंतर ना इथे रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना तुमचा एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर असं ॲड केल्यानंतर ना या दोन्ही बोटाने मोठं करून घ्यायचं जरा. त्यानंतर ना एकदा बॅकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे ॲक्सेप्ट रेशो इथे बघू शकता मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून ते 9.16चं ॲक्सेप्ट रेशो सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना फोटोच्या लेअरवरती क्लिक करून स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आत्ता आपण जिथे जिथे बीट्स ॲड केलेले आहेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर स्प्लिट केल्यानंतर ना मी जिथे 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 कोणते ॲनिमेशन्स इफेक्ट लावायला सांगतो तो तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर आता आपल्याला अशा प्रकारे म्हणजे लेअरला मोठं करून घ्यायचं आहे दोन बोटाने. त्यानंतर पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. इनमध्ये इथे स्विंग बॉटम हा एक ॲनिमेशन आपल्याला पहिल्या स्टार्टिंगच्या लेअरला ॲड करायचं आहे. दुसऱ्या लेअरला स्विंग राईट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे स्विंग बॉटम हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे तिसऱ्या लेअरला. त्यानंतर 2 नंबर 2 सेकंदच्या लेअरवरती यायचे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना बाउन्स वन हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता थोडंसं स्क्रोल केल्यानंतर भेटून जाईल मित्रांनो. तर आता इथे 4 सेकंदच्या लेअरवरती येऊन स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे इनमध्ये जायचं आहे, रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे इथे. त्यानंतर ना 5 सेकंदच्या पुढच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे डेझॉर्ट राईट हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आता पुढच्या लेअरवरती यायचं आहे. त्यानंतर ना इनमध्ये जायचं आहे, स्विंग बॉटम हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना ते पुढच्या लेअरवरती जाऊन कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे राईट झूम हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता इनमध्ये जाऊन स्विंग राईट हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आता 9 सेकंदच्या पुढच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरनं कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, wave and slide हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर 10 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्रॉस शेक हा एक इफेक्ट आहे, ॲनिमेशन आहे, 2 नंबरला भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर 11 सेकंदच्या लेअरवरती येऊन स्विंग राईट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. 12 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे प्युझल हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे इनमध्ये. त्यानंतर 13 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे, इनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना 14 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे 1 नंबरला ट्रुबलन्स हा एक ॲनिमेशन भेटून जाईल मित्रांनो 1 नंबरला इनमध्ये, तो ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या 15 सेकंदच्या लेअरवरती यायचं, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, डेझॉर्ट राईट हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे 15 सेकंदच्या लेअरवरती. 16 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, पेंडुलम 1 हा एक ॲनिमेशन इथे बघू शकता तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती इथे इनवरती क्लिक करायचं, रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना 17 सेकंदच्या लेअरवर 17 सेकंदच्या पुढच्या लेअरवरती यायचं आहे, इथं रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे इनमध्ये येऊन. त्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे डायनॅमिक शेक हा डायनॅमिक शेक 1 हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे अशा प्रकारे इथपर्यंत वाढवून घ्यायचं. त्यानंतर हा इथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ॲनिमेशनच्या इथे ॲड करून होतील. त्यानंतर ना स्टार्टला यायचं व्हिडिओच्या या इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे 1 नंबरला किंवा 2 नंबरला एक्झोनल स्पॉट हा एक इफेक्ट भेटून जाईल. त्यानंतर ना जर तुम्हाला इथे भेटत नसेल, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये भेटून जाईल मित्रांनो एक्झोनल स्पॉट, तो आपल्याला 3 सेकंदच्या लेअरपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ना इथे थोडंसं स्क्रोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना लाईट इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. लाईट इफेक्टमध्ये हेलो हा एक इफेक्ट ॲड हा तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, 3 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. आणखी एकदा व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर ना लाईट इफेक्टवरतीच क्लिक करायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ना हेलो 2 हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर ना आता काय करायचं आहे, 3 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना आज आणखी एकदा व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे लास्टपर्यंत यायचं आहे. अशा प्रकारे स्क्रोल करून बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना लास्ट 2 नंबरचं ऑप्शन स्प्लिट, त्या स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून 3 लेअर मिरर हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो इफेक्ट आपल्याला 6 सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, 4 सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ना ते बटरफ्लायजमध्ये यायचं आहे. त्यानंतर ना इथे 1 नंबरला बटरफ्लाय ड्रीम हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला 6 सेकंदच्या बीटपर्यंत. अशा प्रकारे मोठा असेल मित्रांनो, तो आपल्याला खेचून असं 6 सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, 4 सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना इथं आणखी एकदा व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना रेट्रोवरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता खाली स्क्रोल करायचं आहे, ते रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे 6 सेकंदच्या बीटपर्यंत, 6 सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आता बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये आपल्याला इथे ट्रेंडिंगमध्ये नसेल तर इथे ग्लोविंग लाईन्सवरती क्लिक करून इथे इन्व्हॉल्व इन लाईटिंग हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे, इन्व्हॉल्वमेंट लाईटिंग. त्यानंतर ना आता इथे सुद्धा इथे आपल्याला इथे बटरफ्लाय डान्स हा इफेक्ट होता. आता इथे 6 सेकंदच्या बीटपाशी यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना बटरफ्लायजमध्ये बटरफ्लाय ड्रीम हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे 7 सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर 7 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. आता आपल्याला बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना क्लोनवरती क्लिक करायचं आहे. इथे स्लायडिंग डोर्स 2 हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा, आपोआप ॲड होऊन जाईल. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं, ग्लोविंग लाईन्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मेकॅनिकल हा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे 8 सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना 8 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. बॉडी इफेक्ट्सवरनं टोटेम फिल्मज हा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे 9 सेकंदच्या बीटपर्यंत. 9 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ना रेट्रोवरती क्लिक करायचं आहे आणखी एकदा. रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट आणखी एकदा लावायचा आहे 10 सेकंदच्या बीटपर्यंत. 10 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. ते बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे लिथमस डेव्हलपिंग हा एक इफेक्ट ॲड करायचा आहे इथे 12-11 सेकंदच्या पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना इथे ॲडजस्टवरती क्लिक करून याचं हे 100% करायचं आहे कलर जो आहे तो. त्यानंतर ना इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता इथे 13 सेकंद म्हणजे 12 सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचं आहे, 12 सेकंद 20 फ्रेमच्या बीटवरती. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये आपल्याला 1 नंबरला इथे युनिटर्निकल मुवमेंट हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो आपल्याला 13 सेकंद 15 फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इफेक्ट जो आहे तो संपलेले आहे. त्यानंतर आता शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम जबरदस्त मी तुम्हाला सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याबद्दल एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.